शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सूनने पुन्हा एकदा आपला मोर्चा वळवला आहे. एकीकडे सोलापूरमध्ये विक्रमी पावसाची नोंद झाली आहे, तर दुसरीकडे अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज 6 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजले आहेत. पाहुयात येत्या 24 तासांत तुमच्या जिल्ह्यात पावसाची काय स्थिती राहील याचा सविस्तर आणि अचूक अंदाज. सध्या मान्सूनचा आस असलेला पट्टा हिमालयाच्या पायथ्याशी स्थिर असला तरी एक नवीन हवामान प्रणाली सक्रिय झाली आहे. या प्रणालीमुळे मान्सूनचा पट्टा पुन्हा एकदा दक्षिणेकडे सरकला असून तो आता मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून आणि मराठवाड्यातून जात आहे. यासोबतच कर्नाटकच्या किनारपट्टीजवळ एक चक्रीय वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे. या दोन्ही प्रणालींच्या एकत्रित परिणामामुळे महाराष्ट्राच्या दक्षिण भागांमध्ये पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झाले आहे. याचा प्रत्यय आज सकाळच्या सॅटेलाईट इमेजेसमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. सकाळच्या 8:15 वाजताच्या चित्रानुसार सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या बहुतांश भागांमध्ये दाट ढग जमा झाले असून मेघगर्जनेसह जोरदार सरी बरसत आहेत. सांगली, कोल्हापूर आणि बेळगावच्या काही भागांमध्येही पावसाचे ढग सक्रिय आहेत. विशेष म्हणजे सोलापूर शहरात गेल्या 24 तासांत तब्बल 107 मिलीमीटर इतक्या विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. या व्यतिरिक्त बीडच्या पश्चिम भागात, अहमदनगरच्या काही भागांमध्ये आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागातही नवीन ढग तयार होताना दिसत आहेत. आता पाहूयात सर्वात महत्त्वाचा म्हणजेच येत्या 24 तासांतील पावसाचा अंदाज. मुख्य इशारा: येत्या 24 तासांत अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. शेतकऱ्यांनी या भागात विशेष काळजी घ्यावी. कोकण आणि घाटमाथ्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगावच्या परिसरातही मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. उर्वरित महाराष्ट्रात आता पाहूयात राज्याच्या इतर भागांतील स्थिती. नाशिक, ठाणे, रायगड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. मात्र काही भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन गडगडाट होऊ शकतो. ज्या ठिकाणी ढग तयार होतील तिथेच पावसाची शक्यता आहे. कोरडे हवामान. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, धुळे या भागांमध्ये तसेच मुंबई आणि उल्हासनगरच्या परिसरात विशेष पावसाचा अंदाज नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.